आज बटाट्याची अशी एक भन्नाट Recipe बनवली ना, सगळ्यांना खूप आवडली, अप्रतिम झाली आणि बनवायला अतिशय सोपी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रीझरमध्ये तुम्ही हे दोन ते तीन महिने आरामात ठेवून खाऊ शकता, इतकं छान ही Recipe आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत आणि ते आता स्मॅशरनी स्मॅश करून घेते आहे. म्हणजे पूर्णपणे व्यवस्थित असे बटाटे सगळे स्मॅश करून घ्यायचे. आता हे स्मॅश झाल्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे. साधारण लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या मी सोलून घेणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये ब लसूण खूप छान लागतो आणि लसूण हवाच ह्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा एक जो फ्लेवर येतो ना लसण लसणाचा, तो खूप छान फ्लेवर येतो. त्यामुळे लसूण मी इथे बघा एवढ्या पाकळ्या मी लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. आता ह्या बारीक चिरून घ्यायच्यात, ह्या मिक्सरमधून ह्याची पेस्ट पण तयार करायची नाही आहे आणि मोठ्या मोठ्या पण लसूण आपल्याला ठेचून वगैरे पण घ्यायचा नाही आहे, असा एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा. आता मी आपलं जे फोडणीचं कढई असते ना छोटी, त्याच्यामध्ये बटर घालून घेतलं. या बटरमध्ये हा लसूण घालून घ्यायचा आणि चांगला ब्राउनिश होईपर्यंत आहे ना छान परतून घ्यायचा, कारण की त्याचं फ्लेवर जे आहे ते परतून घेतल्यानंतरच येणार आहे आणि खायलाही छान लागणार आहे. आता हा लसूण आहे ना तो आपण गार करत ठेवूयात. तोपर्यंत अजून एक गोष्ट करून घ्यायची आहे. ब्रेड जो आहे ना तो आपल्याला ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे आहेत. तर मी ब्रेड इथे घेतला आहे, ह्याच्या तीन ते चार स्लाइस घेतलेल्या आहेत मी आणि ह्याच्या आता ब्रेड क्रम्स तयार करून घेणार आहे, कारण की ब्रेड क्रम्स फार महत्त्वाचे आहेत ह्याच्यामध्ये. आता लसूण गार झालेला आहे, तो लसूण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे बटाट्याच्या ह्याच्यामध्ये, कारण की तो फार महत्त्वाचा आहे. आणि लसूण नक्की घाला, आठवणीने घाला लसूण, तुम्ही लसूण स्किप करू नका, फार छान फ्लेवर येतं त्याचं. आता ह्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे घालून घ्यायचं आणि काळी मिरी पावडर इथे अर्धा चमचा मी घालून घेतलेली आहे. काळी मिरी पावडरने पण खूप छान फ्लेवर येतो. आणि हा बटाटा आहे ना हा आधी व्यवस्थित छान असा मळून घ्यायचा. आधीच ब्रेड क्रम्स टाकायचे नाहीत, आधी बटाटा व्यवस्थित छान असा सगळ्या बाजूनी मळून घ्यायचा. जितका छान मळता येईल ना, स्मॅश होईल ना, तेवढं जास्त छान. आता ते झाल्यानंतर मग आपण ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे. थोडं थोडं करून बाइंडिंग येईपर्यंत आहे ना, म्हणजे छान मळ मळून गोळा तयार होईल एवढा आपल्याला ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. म्हणजे आता बटाटा आपण किती शिजवलेला आहे त्यावर डिपेंड आहे ब्रेड क्रम्स किती घालायचे ते, त्यामुळे तो अंदाजानेच घालावा लागणार आहे. हे बघा आता ह्याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, थोडेसे ब्रेड क्रम्स अजून लागतील. तर आता ह्याच्यामध्ये जे उरलेले आहे ना तेही मी घालून घेणार आहे. तर आता हे पण घालून पुन्हा मळून घेणार आहे, म्हणजे छान असं बाइंडिंग तयार होईल, व्यवस्थित असा ह्याचा गोळा तयार होईल. हे बघा छान असं मस्त असा व्यवस्थित मळला गेला बटाट्याचा आपलं ते स्मॅश केलेला बटाटा जो आहे तो. आता असा मळल्यानंतर आता ह्याचं काय करायचं ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. ह्याचे तुम्ही बटाट्याचे कुठल्याही प्रकारच्या आकारात हे आकार देऊ शकता बटाट्याला. मी आता इथे त्रिकोणी आकारामधले मला हे करायचे आहेत, Nuggets तयार करायचे आहेत. त्यामुळे इथे आता हे बघा मी असा रोल तयार करते आहे बटाट्याचा आणि इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरवरती हा रोल जो आहे ना तो व्यवस्थित असा हे करून घ्यायचा. आता तुम्हाला किती जाड बारीक हवा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
मी असा गोल असा रोल हे बघा तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला मला ट्रायंगल शेप द्यायचा आहे, तर मी असं हातानेच ट्रायंगल शेप देऊन घेते. तुम्ही नीट बघितलं ना, सोपं आहे बनवायला, फार काही अवघड नाही आहे. असं तीन बाजूने छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे छान असा ट्रायंगल शेप असा बटाट्याचा ह्या रोलचा तयार होतो. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. असं आपल्याला त्या बाहेर साचे पण मिळतात वेगवेगळ्या शेपचे, तुम्ही तो जरी आणला साचा आणि त्याच्याने जरी बनवलं ना तरी छान वेगवेगळ्या शेपचे हार्टमध्ये किंवा स्टारमध्ये असे बनवू शकता. आता मी इथे हातानेच इथे ट्रायंगल शेप देऊन घेते आहे. मी कट केल्यानंतर छान असा शेप त्याला येऊन जाईल. हे बघा, आता तुम्हाला मी उघडून दाखवते हा शेप. हे बघा, व्यवस्थित असा एक मी ट्रायंगल शेप तयार करून घेतलेला आहे. आता हे पॅक करून ठेवायचं. असं मी सगळ्याच बटाट्याचं जेवढं आपण स्मॅश करून घेतलेलं आहे, बटाट्याचं सारण जेवढं तयार केलेलं आहे ना, त्या सगळ्याचंच मी सेम असं करून घेणार आहे ट्रायंगल शेपमध्ये. आता हे करून झालं ना की मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, फ्रीझरमध्ये नाही ठेवायचे, फ्रीजमध्ये खाली ठेवायचे आपल्याला हे. साधारण एक तासभर हे असं तयार करून ठेवून घ्यायचं. माझे चार ते पाच तयार झाले, मी फ्रीजमध्ये ठेवले. आता एक तासानंतर बघू शकता ह्याला असा थोडासा कडकपणा आलेला आहे, एकदम जे मऊ मऊ असतं ना त्याला असा कडकपणा आला. हे बघा, आता उघडून दाखवते तुम्हाला मी. असं फार चिटकून राहत नाही किंवा पेपर त्याला म्हणजे नाही का ख ओला झालाय वगैरे असं काहीही होत नाही. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, व्यवस्थित निघालं आहे सगळं. आता इथे कट करून दाखवते. हे बघा, आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना त्याला असा थोडासा कडकपणा आलेला असल्यामुळे ना व्यवस्थित असं कट होतं, म्हणजे स्मूथ आहे ते पण मऊ नाही आहे, म्हणजे आपल्याला कट करता येणार नाही. आता आपण डायरेक्ट बटाट्याचं केलं असतं तर आपल्याला असं छान शेपमध्ये कट नसतं करता आलं. आता एक तासाभरानंतर असं ठेवल्यानंतर हे बघा व्यवस्थित असा ट्रायंगल शेप तयार झाला. तुम्ही गोल पण करून ठेवू शकता, म्हणजे गोलही शेप तयार होऊ शकतो, पण हा जरा एकदा एक छान दिसतो ना, त्यामुळे मी अशा शेपमध्ये केलं. हे बघा, आता मी दुसरं पण असं कट करून घेते. खूप सोपं आहे बनवायला, फार अवघड नाही आहे. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तुम्ही राऊंड शेपमध्ये पण करू शकता. आता हे पण मी असं सुरीने कट करून घेते. बघा तुम्ही किती Easy कट करता येत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे शेप कट करून ठेवू शकता. तुम्ही ह्या स्टेजला सुद्धा एखाद्या हवाबंद पिशवीमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. हे दोन ते तीन महिने आरामात फ्रीझरमध्ये राहतात. याला Nuggets बोलतात. हे बाहेर फार जास्त महाग मिळतात आणि मुलांना तर प्रचंड आवडतात. हे आपण घरीच बनवू शकतो, हे तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतले, साधारण दोन ते तीन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतले. ह्याच्यामध्ये पाणी घालून पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे, फार घट्ट नाही ठेवायचं, पातळ स्लरी करून घ्यायची आहे, कारण की आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत आपले जे आपण Nuggets बनवलेले आहेत ना ते. तर आता मी इथे पातळ अशी स्लरी तयार करून घेते. हे बघा, या टेक्स्चरने व्यवस्थित अशी स्लरी तयार करून घ्यायची. आता हे झाल्यानंतर मी अजून दोन चार ब्रेड मिक्सरमधून काढून त्याचेही ब्रेड क्रम्स तयार करून घेतले, कारण की आपल्याला ह्याच्यातून डीप करून घेतल्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये घालायला घालायचं आहे हे. याला काटा चमचा वापरायचा, म्हणजे छान गाळून असं व्यवस्थित ते निघते. हे बघा Nuggets, आणि ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे, ब्रेड क्रम्समध्ये टाकून द्यायचे ते लगेचच. हे बघा, हे असं करून ब्रेड क्रम्समध्ये हे घालून घ्यायचं.
पटापट होतं, फार वेळ लागत नाही. हे बघा, हे घातल्यानंतर वरून ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे सगळ्या ह्याला. खूप सोपी पद्धत आहे बनवायला, खूप सोपं आहे. तुम्ही कधीही बनवू श-, बनवून ठेवू शकता आणि स्टोअर करू शकता दोन ते तीन महिन्यांसाठी. हे बघा, हे असे ब्रेड क्रम्स लावून सुद्धा तुम्ही, अ, हवाबंद पिशवीमध्ये ठेवून ते फ्रीजरमध्ये ठेवू शकता. ह्या स्टेजला सुद्धा तुम्ही असं फ्रीजरमध्ये ठेवू शकता. आता मी सगळेच तळणार आहे, तुम्हाला जेवढे तळायचे तेवढे तळून बाकीचे तुम्ही ठेवून देऊ शकता. आता हे बघा, मी गरम तेलामध्ये हे घालून घेते. हे अगदी पाच मिनिटांमध्ये तळून तयार होतात. आणि मी आता बरेच तळ हे सगळ्याचे सगळेच मी आता ह्याच्यामध्ये तळून घेते आहे, म्हणून मी तेल इथे जास्त वापरलं आहे. तुम्हाला जर कमी तळायचे असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये तळून घेऊ शकता. हे खूप छान लागतात, मुलांना तर प्रचंड आवडतात, आरवीला सुद्धा खूप आवडले. आणि हे तुम्ही बघू शकता, मा मॉलमध्ये वगैरे ज्यावेळेला आपण घेतो ना, हे खूप महाग मिळतात. हे आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो आणि परत विदाऊट प्रिझर्वेटिव्ह हे सगळ्यात महत्त्वाचं, प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत हे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे बाहेरचे काही कुठल्या पावडरी वापरलेल्या नाही आहेत, सहज आपल्या घरामध्ये आपण बनवून घेतलेलं आहे. हे बघा, आता छान ब्राउनिश होईपर्यंत हे तळून घ्यायचे. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की सांगा, मला एक कमेंट करा. तुम्हाला अजून काही माझ्याकडनं रे-, रेसिपीज बनवून हव्या असतील तर तुम्ही मला तसं सांगा, मी त्याही रेसिपीज माझ्या चॅनलवरती दाखवत जाईल. आणि मला कमेंट केलेली खूप छान वाटते, तुम्ही बरं वाटतं तुम्ही कमेंट केली की, तर एक कमेंट नक्की करत जा. आणि Recipe आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करत जा. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला छान छान रेसिपीज पुन्हा पुन्हा बघायला मिळतील. मी असाच Simple आणि सा-, साध्या सोप्या रेसिपीज बनवण्याचा ट्राय करत असते. तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.